अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला मी माझ्या हातात हळुवारपणे धरले आहे. विसरून जा की तुला आजपर्यंत कुणी त्रास दिला आहे, कितीदा त्रास दिला आहे. ते सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत राहा आणि पुढे जा, कारण पुढे तुला माझे आशीर्वाद प्राप्त आहेत. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन स्थिर होईल. तू ज्या काही आशा आकांक्षा ठेवत आहेस ते पूर्ण करणारे आशीर्वाद मिळणार आहेत. संकटापासून मुक्त करण्यासाठी स्वतःलाही प्रेरित कर, कारण ते सर्व काही घडणार आहे. जशी वेळ लागतो त्याचप्रमाणे मी तुम्हाला महानतेचे आशीर्वाद प्रदान करतो. तथापि हे जाणून घ्या की आजपासून तुमचे जीवन बदलू लागले आहे. एकेकाळी जड किंवा उचलणारे ओझे तुमच्या लक्षात येईल की लोक तुमच्याशी वेगळ्या पद्धतीने वागू लागतील, गैरसमज दूर होऊ लागतील आणि तुम्ही पुढे जाल. तुमच्या जीवनात आनंद पुन्हा जागृत करत आहे यावर दावा करण्यासाठी श्री स्वामी समर्थ माझी परिस्थिती बदला असे टाईप करा. तुमच्या परिस्थितीतून सोडवण्यासाठी देव तुम्हाला आर्थिक परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी आणि आनंद देण्यासाठी आले आहेत. तुमच्याकडे देवाचे लक्ष नाही असे मानू नका, तर देवाचे तुमच्याकडे अधिक लक्ष आहे हे मानून पुढे जा. तुम्हाला नवीन संधी शोधण्याचा स्थितीत ठेवले आहे आणि जर तुम्ही विश्वासाने त्याचा शोध घेत असाल तर तुम्हाला त्या नक्कीच सापडतील. कारण तुझी भरभराट आणि व्हावी अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून तू सहानुभूती दाखवू शकशील. जे उपासमार, छळ आणि धोका आणि संकटे सहन करतात, माझी इच्छा आहे की तुम्ही माझे ऐकत असताना आणि तुमचा विश्वास जोपर्यंत असताना लक्षात ठेवा की असे लोक आहेत ते तुम्हाला पूर्णपणे समजू शकत नाहीत. मी तुम्हाला त्यांचे दुःख आणि क्लेश समजून घेण्यास बळ देत आहे आणि मी तू त्याच्या कामा पडावा इतके तुला देणार आहे. पुढील काळात तुम्हाला दया आणि प्रेम यांनी भरून देणार आहे, कारण तुमचे जीवन दया आणि प्रेमाने भरले असेल तर तुम्हाला इतरांना देताना खूप काही वाटणार नाही आणि तुम्ही सहज ते कार्य जे चांगले असेल ते करू शकाल.
तुम्हाला माहीत आहे का, या जगात कोणतेही परिपूर्ण नाही. सर्वांनी पाप केले आहे. माझ्यापासून तो मुक्त नाही आणि त्या पापापासूनही मुक्त नाही. प्रत्येक क्षणाला तुम्ही चांगलेच कर्म करता असेही नाही आणि तुमच्या हातून चांगलेच कर्म घडतात असेही नाही. मग त्या पापाचे क्षालन करण्यासाठी तुम्हाला देव मार्ग दाखवतात की जेव्हा तुमच्या हातून काही चांगले कर्म घडतात तेव्हा ते पुण्यात मोजले जातात. तेव्हा निरंतर ती वाट पहा की तुमच्या हातून ती संधी निर्माण व्हावी. जेव्हा तुमच्या हातून कुणाला अन्नदान होते तेव्हा देव अधिक प्रसन्न होतात, कारण तुमच्यासाठी ती संधी निर्माण करणारेही देवच आहेत आणि तुम्हाला तो आशीर्वाद प्रदान करणारेही देवच आहे. तुम्हाला तो मार्ग दाखवला जातो आणि तुम्ही पुढे जाता आणि त्यावर तुम्हाला आशीर्वादही प्राप्त होऊ लागतात. तुमच्या क्षणाक्षणाला देव तुमच्या सोबत आहे. कुठेही विलंब होणार नाही. तुम्हाला खूप काही प्राप्त करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत आहात तर तुमची प्रार्थना ऐकल्या जात आहे, यावर विश्वास ठेवा. देव तुम्हाला त्या सर्व काही पापांपासून मुक्तता देऊ शकत नाही, कारण जे काही कर्म पापात मोडतात त्याचे प्रायश्चित्त घ्यावेच लागते, करावेच लागते. देव म्हणतात, मी फक्त तुला ती साथ देऊ शकतो ज्यामुळे तुला आधार मिळेल, तू त्यातून सहनशील होऊन बाहेर पडू शकशील बाळा. कारण कधीही कर्माचे फळ हे भोगूनच संपवायचे असते. जर तू या न्यायाला मानत असशील तर होय म्हण. तुम्हाला तुमच्या भावना जाणण्याची आणि तुम्हाला आकार देण्याची ती सर्व काही संधी मी तुमच्याकडे पाठवत आहे. तुम्ही तुमच्या जीवनाला आकार देऊ इच्छिता, मग ते घडेल आणि क्षमा देत नाही असे घडत नाही. मी तुमच्या आयुष्याला आकार देतो. तुम्हाला समजेल आणि मनापासून जाणवेल अशा प्रकारे तुम्ही समजून घ्या, कारण ते सर्व काही घडणार आहे. तुमच्या वाढीसाठी देव तुम्हाला तयार करत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा मी जाणत नाही असे नाही, पण योग्य वेळेस ते तुम्हाला मिळणार आहे. देव म्हणतात, मला असे वाटते की तुम्ही तुमची बुद्धिमत्ता आणि विश्वास अधिक वाढ व्हावी म्हणून ते सर्व काही प्रयत्न करावे. जर तुम्ही इच्छित आहात, जर तुम्ही कर्जाने भरले आहात आणि तुम्ही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात तर गरजूंकडे पहा, कारण गरजू व्यक्ती कधीही जास्त खर्च करत नाही. आपल्या ज्या काही गरजा आहेत तो सीमित ठेवून ते वागतो. त्याचप्रमाणे काही काळ तुम्हीही करा, कारण याने व्यर्थ पैसा वाया जाणार नाही आणि तुम्ही तुमच्या लक्ष्यापर्यंत पोहोचू शकाल. जर तुम्ही काही गोष्टींमुळे, काही कारणांमुळे किंवा तुम्हाला हवे असलेल्या सर्व गोष्टींमुळे आज कर्जात आहात तर काही काळातच तुमचे कर्ज दूर होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. पण जेव्हा तुमच्याकडे पैसा येऊ लागतो तेव्हा त्यात अधिक भर टाकण्याचा प्रयत्न करा आणि अधिक गरजा वाढवू नका. जर देव तुम्हाला सांगत आहेत तर महत्त्वाचे लक्षात ठेवण्यासारखे आहे. जर तुम्ही देवाकडे काही मागत असाल तर माझ्या मार्गावर लक्ष केंद्रित करा. माझ्या आतील सर्व काही मी आशीर्वादित रूपात तुम्हाला देईल. तुम्ही तुमच्या मनातील कुजबुजणे थांबवा, कारण ते कधीकधी निरर्थक असते. मनातील वेदना, दुःख, त्रास सहन करण्यापेक्षा देवाला ते सांगून टाका आणि त्यातून मोकळे व्हा, कारण मी तुम्हाला मोकळे करू इच्छितो आणि तुमच्यासाठी ते सर्व काही घडवून आणू इच्छितो ज्यामुळे तुम्ही अधिक प्रगती आणि वेगवान गतीने पुढे जाऊ शकाल. तुम्हाला यापुढे भीतीचे बंधन नाही. माझ्या नावाने तुम्हाला जो काही विजय प्राप्त होणार आहे, तुमच्यासाठी संधींचे निर्माण केल्या जात आहे. देवावर विश्वास असल्यास माझी अपेक्षा पूर्ण करा असे टाईप करा आणि पहा की अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडू लागतील. तुमच्या दिशेने ते दरवाजे उघडल्या जातील जे आजपर्यंत बंद होते. देवाचे शब्द लक्षात घ्या, कारण देव ते सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहे. माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाचे नाव श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या ज्या काही कारणांमुळे तुम्ही त्रासात आहात, दुःखात आहात, ते सर्व काही देवाला सांगून टाका आणि त्यानंतर प्रार्थना करा की हे देवा, माझ्या परमेश्वरा, माझ्या गुरुराया, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे आणि मला हे जाणवते की मी एक दिवस या सर्व काही त्रासातून बाहेर पडेल. जर तुम्ही माझा हात धरला आहे तर माझा आत्मविश्वास वाढेल आणि मी जे काही गमावले आहे ते तुम्ही मला परत द्याल आणि माझ्या सर्व काही संधींचे सोने करण्यासारखे मला मार्ग दाखवाल. देवा, माझ्यावर कृपा करा. मी तुमचं लेकरू आहे, मी अजान आहे. काही ठिकाणी चुका झाल्या असतील त्यासाठी मला क्षमा करा, कारण मी ती क्षमा मागत आहे. तुम्ही काही काळातच पाहाल की तुमच्या खांद्यावरचे ओझे कमी झालेले आहे, तुमच्या मनावरचे ताणतणाव कमी झाले आहे, तुमचा संघर्ष कमी झाला आहे, कारण तुमची प्रार्थना जी काही तुम्ही देवाकडे केली आहे ती देव ऐकत आहे. तुमच्या जीवनात ते सर्व काही नाहीसे केल्या जाईल जे तुमच्यासाठी त्रासदायक ठरत आहे. मग ते एखादे कार्य असो किंवा एखादी व्यक्ती असो, ती तुमच्यापासून दूर नेण्यात येणार आहे आणि तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद देण्यात येत आहे. देव म्हणतात, माझ्यावर अविश्वास दाखवण्याची चूक कधीही करू नको, कारण मी तुझ्या दिशेने ते आनंद, ते चमत्कार पाठवत आहे. डोक्याला शांतता दे आणि सर्व काही डोक्यातले ते सर्व काही प्रश्न माझ्या चरणी सोपवून ठेव आणि निश्चिंत हो, कारण माझ्या चरित्रात तू ऐकले आहे की मी चमत्कार केले आहे, तर त्यावर विश्वास ठेव. तुझ्याही सोबत ते घडू शकतात, फक्त तुझा विश्वास अटूट पाहिजे. नामस्मरण सुरू ठेव, कारण नामस्मरणानेच माझी प्राप्ती तू करू शकतो. जे कोणी एकांतात असतात त्यांनी जर माझे नामस्मरण केले तर त्यांचा तो वेळही कधीही वाया आणि निरर्थक जाणार नाही.
देव म्हणतात, जर मी तुला हे जीवन दिले आहे तर तुझ्या हृदयावर मी ते काही गोष्टींचे निर्माणही केले आहे. जर तुझ्या हृदयातून तुला काही वेळेस आवाज येतात तर ते ऐक, कारण ते माझेच बोल असतात. आताही या क्षणालाही तू माझा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेस तर माझ्यावर विश्वास ठेव की माझे कार्य तुझ्यासाठी सुरू झाले आहे. सर्व काही या काळात तुम्हाला प्राप्त होईल. तुमची आर्थिक परिस्थिती विपुलतेत परिवर्तन केल्या जाईल. जर तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना करत आहात ते सर्व काही मिळल्या जाणार आहे. फक्त तुम्ही धैर्य ठेवा, सबुरी ठेवा आणि सर्व काही मिळणार आहे यावर विश्वास ठेवा. तुमचा देव तुमच्यासाठी तेच निर्माण करून देत आहे जे तुम्हाला हवे आहे. कधीकधी गोष्टी तुम्हाला सकारात्मक वाटत नाही, काही परिवर्तन दिसत नाही, पण तरीही मी आज तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की परिवर्तन घडत आहे, ते सर्व काही शुभ तुम्हाला मिळणार आहे. माझ्याकडे या आणि असे संदेश ऐका. थोडा वेळ बाजूला ठेवा आणि देवाला नामस्मरण करा. देवाला जेव्हा नामस्मरणाने हाका माराल तेव्हा तेव्हा माझे संदेश तुमच्या कानी येतील, माझे बोल तुमच्या कानी येतील. या शक्तिशाली संदेशाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी देव कुठेतरी चमत्कार निर्माण करत आहे यावर ज्यांचा कोणाचा विश्वास आहे तेव्हा मला चमत्कार हवा आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, मी देवाच्या शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवतो असे लिहा आणि चमत्कार बघायला तयार व्हा, कारण अगदी पुढच्या क्षणाला देखील तुमच्यासोबत चमत्कार घडू शकतात. पुढील आठ दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टीत आपली स्वतःची प्रगती पाहू इच्छिता ते सर्वच काही घडणार आहे. मग देवाचे आशीर्वाद येत आहेत तर तुम्ही मागे राहू नका, पुढे जा आणि देवावर विश्वास ठेवून ते सर्व काही कार्य स्वीकार करा. जे काही नाते तुमच्या दिशेने देव पाठवत आहे त्याचा स्वीकार करा. जे काही आनंद देत आहेत त्याचा स्वीकार करा. संघर्ष संपतील, प्रगती होईल आणि तुम्ही आनंदित राहाल. यावर निराशा तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही. तुमच्या मनात येणारे नकारात्मक विचार कायमचे नाहीसे केल्या जातील. देवावर विश्वास ठेवा, कारण देव देवाचे आशीर्वाद घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनातील भीती पळून जाईल. कधी ती नाहीशी झाली हे तुम्हाला देखील कळणार नाही. विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. ते दरवाजे उघडल्या जातील जे आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होते आणि ते दरवाजे उघडल्यावर तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. देवाचे आशीर्वाद येत आहे तेव्हा ते स्वीकार करा. प्रत्येक क्षणाला आनंदी राहा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापुढे आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुमच्यासाठी मार्ग मोकळे करत आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही तयार असाल तर होय म्हणून त्या मार्गावर पुढे चाला, कारण ते देवाचे मार्ग आहेत. ते तुमच्यासोबत चांगलेच घडणार आहे म्हणून हे मार्ग तुम्हाला दाखवल्या जात आहेत. देवाचा दैवी संदेश आहे. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला शुभ संकेत देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.